नमस्कार, Maharashtra Yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की 100% अनुदानावरती दिला जाणारा सोलार ऑपरेटर नप्स म्हणजे पियर अर्थात सोलार चलित फवारणी यंत्रासाठी अर्ज कसा करायचा व 100% अनुदान दिला जातं की नाही हे बाब आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. काही योजना ज्या आहेत त्या योजनांबद्दल आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. राज्य शासनाच्या माध्यमातून 2024-25 पासून राज्यांमध्ये सोयाबीन आणि कापूस शेती कृती योजना राबवल्या जातात व मंजुरी दिलेली आहे. यांच्या अंतर्गत शेतकऱ्यांसाठी जे काही आवश्यक असलेल्या बाबी आहेत, ज्यांच्यामध्ये सोयाबीन किंवा कापूस यांच्यासाठी म्हणजेच की साठवणूक बॅगे असतील किंवा पेरणी यंत्र असतील, फवारणी यंत्र असेल, अशा बाबींचा लाभ हा मंजुरी दिलेली आहे. ठिबक सिंचन, तुषार सिंचन यास देखील त्यांच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. शेततळ्यांचा यांच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. याच 5 योजनेच्या म्हणजेच की शेतकऱ्यांच्या अंतर्गत पिकाचे संरक्षण करण्यासाठी हा सोलार ऑपरेटर नपसेक म्हणजे की पियर सुद्धा समाविष्ट करण्यात आलेला आहे, ज्यांच्यासाठी 100% अनुदानावरती दिलं जातं. तर त्यांच्यासाठी काही नाम मात्र 50-100 रुपयाची पावती फक्त फाडावी लागते. यांच्यासाठी महाडीबीटीवरती हा वर्षभर अर्ज करता येतो आणि कृषी विभागाच्या माध्यमातून देखील पर्टिक्युलर एका कालावधीमध्ये यांच्यासाठी अर्ज करण्याचं आवाहन केलं जातं. आता गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात यांच्यामध्ये अर्ज कसे करायचे यांच्याबद्दल विचारणा करण्यात आलेली आहे. तर आपल्याला जेव्हा कधी यांच्यामध्ये अर्ज करण्याचे सांगितलं जाईल तेव्हा किंवा याच्या आपण महाडीबीटी पोर्टलवरती अर्ज करू शकतात. धन्यवाद.